जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये काल जे परिपत्रक आलेलं आहे, काही विद्यार्थी म्हणतायत ते फेक आहे, काही विद्यार्थी म्हणतायत खरंच ग्राउंड हे 6पासून सुरू होणार काय आणि नेमकी खरी परिस्थिती काय आहे, खरं काय आहे ते आपण तुम्हाला सांगणार आहोत. आणि सोबतच मुंबईचं ग्राउंड नेमकं कधी सुरू होईल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये 20 तारखेपर्यंत इलेक्शन आहे. ठीक आहे, शेवटचं इलेक्शन 20 तारखेपर्यंत आहे. त्यानंतर बघा 4 जूनला आपला संपूर्ण भारतामध्ये निकाल आहे. ठीक आहे, तर आपण तुम्हाला सुरुवातीलापासूनच सांगितलं होतं की तुम्ही 20 तारखेपासनं रेडी राहायचं आहे. आता त्यांनी म्हटलं 20 तारखेपासून, तर 20 तारखेलाच ग्राउंड सुरू होत नसतं कधी. 20च्या पुढे 6 तारीख येते जून. ठीक आहे, तर त्यांनी 6 तारीख दिलेली आहे. SRPFमध्ये जेवढ्याही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांचं 100% विद्यार्थी मित्रांनो 6पासून होणार आहे. आता राहिला प्रश्न चालक, पोलीस शिपाई, कारागृह आणि स्पेशली मुंबईचं ग्राउंड केव्हा होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे परिपत्रक खरं आहे खोटं आहे याकडे न तुम्ही जाता तुमचं आता काम आहे 1600 मीटर कशी आपण आउट ऑफ करू शकतो, कशी 5:10च्या आत आणू शकतो, महिला उमेदवारांनी 800 कसा आउट ऑफ करू शकतो, गोळा आपण आउट ऑफ कसा करू शकतो कमी वेळात, आणि जास्तीत जास्त फोकस आता विद्यार्थी मित्रांनो ग्राउंडकडे असू द्या. मुंबईचं जे ग्राउंड आहे ते विद्यार्थी मित्रांनो कमीत कमी 2 महिने चालणार आहे. त्याचं कारण म्हणजे तिथे कारागृहाचे फॉर्म आहे, त्यानंतर शिपायाचे सुद्धा फॉर्म आहे आणि चालकचे सुद्धा फॉर्म आहे. तर सुरुवातीला मुंबईचं चालकचं सुरू होईल, त्यानंतर बहुतेक कारागृह किंवा शिपायाचं सुरू होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कारागृहामध्ये प्रत्येकच घटकामध्ये जास्तीत जास्त फॉर्म आलेले आहे. ते नागपूर असो, पुणे असो, छत्रपती संभाजीनगर असो किंवा मुंबई असो, तर ग्राउंडला तिथे जास्त वेळ लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कारागृह हे शेवटीच होईल असं आपल्याला वाटते. सुरुवातीला चालकचं होईल, कारण की चालकला जागासुद्धा कमी आहे आणि फॉर्मसुद्धा कमी आहे. तर चालकचं जसं झालं त्यानंतर ते लेखीला सुरुवात करतील आणि सोबतच शिपायाचं ग्राउंडसुद्धा होईल. SRPFचं यासाठी त्यांनी सुरुवातीला स्टार्ट केलेलं आहे, कारण की आपण आताच बघितलं की SRPFचा 2 दिवसाआधीच दीक्षांत सोहळा झालेला आहे. त्यामुळेच SRPF पूर्ण आता ट्रेनिंग सेंटर जेवढे होते ते खाली झालेले आहे. त्यामुळे सुरुवातीला SRPFचा पेपर होईल जसा मागच्या वर्षी. तुम्हाला मी एक अंदाज सांगतो विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना आपलं मार्गदर्शन किंवा आपलं चॅनल खरं वाटते त्यांनी नक्कीच आपलं चॅनल फॉलो करू शकता. SRPFचं तुमचा लेखी विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीला होईल आणि ग्राउंड हे विद्यार्थी मित्रांनो एका दिवसातच कंप्लीट होते तुमचं. जसं 100 मीटर, गोळा आणि 5 किलोमीटर तीनच इव्हेंट आहे. आणि 1600 मीटरसारखं कसं 50-50 विद्यार्थी सोडावं नाही लागत. त्यांनी 100-125 विद्यार्थी जरी सोडले, रोडवर रनिंग राहते तर ॲटोमॅटिक 2 ते 3 मिनटामध्ये विद्यार्थी हे जागा बनवून जाते. त्यामुळे ते फास्टमध्ये एका दिवसात एका बॅचमध्येच ते 5 किलोमीटर कंप्लीट करू शकतात. त्यांचं ग्राउंड फास्टसुद्धा कंप्लीट होईल आणि त्यांची लेखीसुद्धा यावर्षी माझ्या मते सुरुवातीला येईल. आता बघा, मुंबईचं केव्हा होईल, काय होईल याची अजूनपर्यंत काही अपडेट आली नाही किंवा चालकची केव्हा होईल, काय होईल बाकी जिल्ह्यांची. तर विद्यार्थी मित्रांनो, 6 तारीखच तुम्ही धरून चाला, जेव्हा होईल तेव्हा होईल, कारण की परिपत्रक आता एक आलं, हे परिपत्रक येतच राहील. विद्यार्थी मित्रांनो, 6 तारीख ही SRPFसाठी कन्फर्म झालेली आहे. चालकसाठी सुद्धा तुम्ही 6 तारीख घेऊन चाला, कारण की 4 नंतर सर्व पोलीस कर्मचारी हे फ्री होणार आहे. जवळपास एक दिवस त्यांना रेस्ट देतील आणि सर्वच काही ग्राउंडसाठी लागत नसते कर्मचारी. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर कोणता बंदोबस्तसुद्धा नाही आहे मोठा, त्यामुळेच ग्राउंड हे 100% होणार आहे. आणि ते कारण की माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामध्ये 25 तारखेनंतरच चांगला पद्धतीचा पाऊस येत असतो आणि काही काही घटकामध्ये तर 2-3 दिवसामध्येच ग्राउंड कंप्लीट होऊ शकते असे फॉर्म पडलेले आहे. कारण की यावर्षी सिंगल फॉर्म आहे, तर सिंगल फॉर्ममुळे विद्यार्थीसुद्धा कमी आहे आणि ग्राउंडसुद्धा लवकर कंप्लीट होईल. पहिल्या दिवशी जिथे 2000, 3000, 5000 फॉर्म आले आहे, पहिल्या दिवशी 500 बोलवतील, दुसऱ्या दिवसपासून 700, मग हजार हजार बोलवण्यास सुरू करेल. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो तुमचं नियोजन असणार आहे. तुमचं ग्राउंड मोठंच झालं, जिथे 10,000 फॉर्म आहे तिथे विद्यार्थी मित्रांनो 8 दिवसामध्ये कंप्लीट होते ग्राउंड, आणि जिथे 5000 ग्राउंड विद्यार्थी आहे तिथे पाच दिवसामध्ये किंवा 4 दिवसामध्ये तुमचं ग्राउंड कंप्लीट होणार आहे. मुंबईला सर्वात जास्त वेळ लागणार आहे, तर त्यामुळे त्यांचं नियोजन 2 ग्राउंड 3 ग्राउंडवर असतं, तिथंसुद्धा 2 महिन्यामध्ये ते कंप्लीट करतील. कारण की मागच्या वर्षी जेवढे फॉर्म होते त्यापेक्षा खूप कमी आहे, कारण की सिंगल फॉर्म आहे आणि जवळपास 1.5 ते 1.75 लाख विद्यार्थ्यांनी मुंबईचे फॉर्म हे कॅन्सल केलेले आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी जेवढे फॉर्म भरले होते ते डबलच फॉर्म होते तिथे. तिथे यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा कमी कट ऑफ जाणार आहे. यानंतर आपला कट ऑफवर सुद्धा व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि 6 तारीख हे कन्फर्म असणार आहे असं घेऊन चला विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.